हाय फ्रेंड्स वर्तम सुद्धा लिव लाव तर झाले आहेत सकाळचे सव्वा सात आणि आता मी निघाली आहे कामासाठी डायरेक्ट रेडी रेडिओ तुमच्याशी भेटते कामासाठी निघाली आहे सो लेट्स करून जाऊया आता कामाला अजूनपर्यंत काल ब्लॉग पोस्ट नाही केला एडिटिंग करून ठेवतो फक्त पोस्ट करायचा बाकी राहिले तो पण कामाला मिळतो मी पण आहे तिथे उभी आहे पाणी भरायचे पाईप वगैरे लावून ठेवतात ठीक आहे आता कामाजवळ पोचते आहे बसले येते आणि काय व्हिडिओ एडिटिंग करायची आणि घरा नाही वाटत आहे की गळा खूप फुटते कारण परवाच्या रात्री म्हणून लिंबू पाणी ते रात्री पडले खोटा आधी तर लिंबू पाणी मिळणार तर पूर्ण बळाले खूप असल्या सर्दी झाल्या खूप जास्त खूप सर्दी झाली खूप जास्त सर्दी झाली असं खूप एकदम ते होते खूप जास्त पण काय झालं मॉर्निंग सुद्धा यायला लागलं तर आपण आपल्यावर किती रिस्पॉन्सिबिलिटी आहे स्टोअर उघडण्यासाठी ठीक आहे स्टोअर उघडल्यानंतर मग भेटते तुम्हाला चेन बिंग ते पूर्ण मी खूप जास्त खूप जास्त आणि पूर्ण कसा खाऊ जास्त करते फ्रेंड्स घरी आली आहे घरी आली मी कधीच आली सुटली मनच नाही करू तर काय करायचं उठली तर तुम्हाला मी सकाळी माझं थ्रोट खूप जास्त पेन होतो आहे आणि ते स्लेबू पाणी पि ना मला त्याचाच हे होतं आणि मला खूप झोप आलं आहे कारण की काल रात्रीपासून म्हणजे बघत ना काल रात्री मी दोन वाजता झोपली आणि दोन वाजता झोपून मी सकाळी सहा वाजता उठली आहे म्हणून खूप झोप पण आली आहे तरी पण फटाफट जे आहे ब्लॉग एडिट केला कालचा म्हणजे ब्लॉग तर एडिट केलेला मी रात्रभर तेच दोन वाजता मी झोपली त्याच्यामुळेच की मी ब्लॉग एडिटिंग करत होती एडिटिंग केल्यानंतर आता मी थमनेल बनवला आता थमनेल काय बनवू काय नव्हतं एवढंच जास्त काय की काय बनवू ना की थमनेल काय बनवू तर विचार करून करून माझं डोकं काय बरी बनवली थमने केला तर जस्ट जस ब्लॉग पोस्ट करून तुम्हाला भेटले म्हणजे तुम्हाला भेटते मी आज दिवसभर जास्त काय केलंच नाही काय उठले सकाळी कामाला सॉरी फ्रेंड्स तर सकाळी उठली कामाला जमाली पण आज माझा दिवस इतका भारी गेलाय ना कामाला दिवस गेला ना म्हणजे आजचा दिवस म्हणजे काय माहिती काय करू शकते मी लकी मग असं लकी असं म्हणू शकते की आजचा दिवस खूप स्पेशल होता माझ्यासाठी कारण की कामामध्ये एक एक करून म्हणजे मागोमाग बल्क ऑर्डर येतात आहे म्हणजे एवढे सारे फूड्सचे ऑर्डर येत होते खूप ऑर्डर झाले म्हणजे फूडचे म्हणजे मी कमीत कमी खूप फूड घेतले आज तर मला ना म्हणजे खूप असं जास्त चांगलं वाटत होतं खूप जास्त खुश झाले यार पण व्लॉगच नाही बनवला सगळ्यात मेन गोष्ट ब्लॉग व्लॉगच नाही बनवला की ब्लॉग बनवायला पाहिजे होता व्लॉगच नाही बनवला पण आज माझा दिवस खूप सुंदर गेला आहे राईस खूप एवढा एवढा सुंदर गेला ना फ्रेंड्स खरंच खूप सुंदर केलाय मर्चंडाईज बनवायची म्हणजे असं ना कामाच्या रिलेटेड सर काम चांगलं केलं म्हणजे असं माझ्या हिशोबाने मी काम चांगलं करते ना किंवा मला कोण असं अप्रिशिएट करतं ना, ना माझ्या कोणत्या कामा रिलेटेड की मी काम चांगलं केलं किंवा काय मला खरंच खूप छान वाटतं आणि मग खूप आनंद होतो की हां म्हणजे काहीतरी करते म्हणजे स्वतःला स्वतः मोटिवेट करत राहते मी कधीच डिमोटिवेट नाही करत स्वतःलाच मोटिवेट करत नाही चल त्यांना हे नाही आवडलं आहे ना ठीक आहे चला ते कामातच नाही बोलत आहे की सगळीकडचं बोलते माझ्या पूर्ण लाईफ म्हणजे कोण माझ्या घरचे पण असते फ्रेंड्स असते फॅमिली असते कोणी असते तर कोणी मी मला अप्रिशिएट केला ना मला ते खूप जास्त आवडतं मला खूप खुशी मला खूप आनंद होतो त्या गोष्टीचा आणि मग स्वतःलाच मग होतं ना आणि जर कोणी अप्रिशिएट केलं पण नाही ना पण आपण ती गोष्ट सांग काहीतरी चांगली गोष्ट केली आहे हे आपल्याला माहिती आहे आणि समोरच्याला पण म्हणजे समोरचं आपल्याला बोलत नाही आहे मग स्वतः मग मी काय करते ना स्वतःच स्वतःला अप्रिशिएट होते हां करायचं आहे तर स्वतःलाच मोटिवेट करून पुढे घेऊन जात मग करायचं आहे आणि खूप चांगलं करायचं मला खूप काय होतं पिक्चर आता कोण घेऊन का आलेलं नाही ठीक आहे आता खूप जास्त पण बोर नाही करायचं मग झालं तसं मग दिवसभर काय ब्लॉग काढला नाही आहे तो बोलले ॲटलिस्ट काहीतरी सो शेअर करत करू तुमच्या लोकांशी सगळ्यांना सांगू माझ्याकडे काय काय काल तेच ठेवल्याने कालनंतर मग काय खाल्लं नाही आता फक्त काय आहे जेवण घरी मग काय बरोबर मग मी बोलली भाजी आहे करून मला मूग आणि मट म्हणजे मला कडधान्य खायला खूप जास्त आवडतं कडधान्याची भाजी पालेभाजी खूपच्या कडधान्याची भाजी मला खूप जास्त आवडते खायला आणि त्याच्यामध्ये पण मला मूग आणि मटकी असली नातात भाई साफ म्हणजे अप्रतिम म्हणजे मला तर खूप आवडतो खूप म्हणजे विचार नाही हो। बघ मम्मी वाटतं पट्टीची भाजी बनवली मला बघित चपाती किती आमटी बघ आता काय काय आहे अजून तर तिने काय बनवलेलं नाही आहे अजूनचीच तब्येत खराब आहे ती आता ऐकून डॉक्टरकडे गेली काहीतरी तिला गोळी नाही समजत तर ती विचारायला गेले डॉक्टरला की कोणती गोळी कधी कशी राहिली तिला पण बरं थोड्या वेळानंतर परत येते बोल नाही का ना हा हा ब्लॉग आजच एंड करणार आहे मी कंटिन्यू नाही करणार आहे तर मला डेली ब्लॉग बनायचं आहे आणि डेली पोस्ट बनायच आहे कल्चुअल राहायचं आहे या कल्च्युअल राहायचं आहे आणि हा नक्की अजून एक सांगते जर कोणी चला फ्रेंड्स अँड फॅमिली तर भरपूर लोक आहेत मला ओळखतात म्हणजे मला पर्सनली असे भेटतात पण कोण असं दुसरी दुसरीकडून मला पहिल्यांदा बघतोय की बा काय असं असेल म्हणजे असं जास्त लोक तर बघत नाही आहे तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर केलात तर जास्त लोक बघतील आणि जी लोक मला ओळखत नाही आहे म्हणजे ओळखत कात नाही कधी भेटलो नाही तर मला इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा तिथे माझे अपडेट्स तुम्हाला भेटतात मी काय करते काय करते काय शोधा तर तुम्ही मला इंस्टावरती नक्की फॉलो करा ओके बाय बोल कशी आहे तुम्ही बोल अरे बोल त्यांना तुझं काहीच समजलं नाही ते तू काय बोलली ते कुठली भाषा बोलली चायनीज भाषा कोणाकोणाला समजलं मला कमेंट मध्ये सांगायची सांगा। अरे कमेंट करा। बापरे <laughs> सबस्क्राईब करा।, करा बोलते रे तुम्हा लोकांना आता जस्ट माझं जेवण झालंय व्हिडिओ नाही काढला जेवायचं आता मम्मी जाते आज आम्ही सगळे चाललोय दुकानात हा ना कुठे चाललोय काय घ्यायला ही आहे काय अरविका हाय मी आहे आणि मम्मी आहे दिसत ना अंधेर आहे धक्का जाऊन कुठे चालला रे आम्ही चाललो दुकानात

आम्ही बाहेर आलोय खाऊ खायला आलोय खाऊ खायला आम्ही बाहेर आलोय काय करा थँक्यू हा लवकर ती बस चाली झोपायला बोलवेल मग ते पण नाही भेटणार तुला ना स्वतः खात ना तिच्या दिदीला देत कशी आहे अरे ते आणखी तर बोलू ते देणार पण नाही खायला फिरकायला देणार अच्छा आता बोलवेल काय टाइम नाही नाही तू देते की नाही दीदीला ते सांग लवकर हा देते की नाही दीदीला ते सांग लवकर दे लवकर दीदीला खायला बघा फ्रेंड्स का आपला ऐकत नाही ती अशी कोणी बोलायचं नाही सगळे कट्टी आहे ती तिच्या दीदीला खाऊ देत नाही खायला हे घेऊन बसले ते जबरदस्ती खात पण नाही स्वतः आणि तिची बहिणी ती अशी गरिबासारखी बसली आहे बाहेर दरवाज्यात एक अशा हातामध्ये घेऊन खात होते आता संपलंय तिथे हातातलं एक तोंडात आहे बघू शकता तुम्ही आम्ही आलो आता दुकानावरून जेवण पण झालंय आमचं तू जेवली आरवी का इथे सगळ्यांना येऊन विचार तुम्ही सगळे जेवले काय काय लवकर काम यार फास्ट लवकर ये बघ ऐकत नाही लय नकरे करते तिच्याशी आजपासून कोणी बोलायचं नाही सगळे कट्टी मित्रांनो आणि मम्मी तिथे काहीतरी करते काय करते मम्मी आणि पप्पा इथे बसलेत तिने जेवणच नाही काय बनवलंय कारण की कालचं चिकन होत ते उरलेलं आणि आज काय मटकीची भाजी बनवलेली ती पण होती तर डाळ आणि भात ते काळ ते होत भात होता आणि डाळ होती मग आता संध्याकाळी काही जेवणच नाही बनवलं मग मी काय तुम्हाला एवढं दाखवलं नाही मी फटाफट जेवली आणि मी तुम्हाला भेटलेली त्याच्यानंतर मी झोपलेली किती तास झोपली मम्मी मी, बक्ता बक्ता मी तेच एक तास झोपली मी मम्मी उठली चष्मा विष्मा लावून बघता बघता मी झोपून गेली आणि मग उठली मग जेवली मग आता आम्ही राऊंड मारून आलो असं रोडला जाऊन दुकानात जाऊन असं राऊंड मारू आम्ही ते चुके तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करूया टेक बाय व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर भेटू आपण उद्या सुंद बाय बाय कर अरवी का कशी बाय कर मम्मी बाय लांब तरी